देवाला एका क्षणासाठीही विश्रांती घेऊ दिली जात नाही. देवाचं हे एक प्रकारे शोषण केलं जात आहे, हे म्हटलंय सर्वोच्च न्यायालयानं. श्रीमंतांकडून पैसे भरून होणाऱ्या पूजेवर सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण हे सगळं कशावरून घडलं? कोणती याचिका होती ज्याची सुनावणी करताना सरन्यायाधीशांना देवाची बाजू घ्यावी लागली? मंदिरांमध्ये पैशाच्या जोरावर जे काही होतं त्यावर या निमित्तानं प्रकाश पडलाय का? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सोमवारी सर्वोच्च न्यायालयापुढे सुनावणीसाठी एक याचिका आली होती. ही याचिका होती उत्तर प्रदेशमधल्या प्रसिद्ध मंदिरासंबंधित. vrindavan इथल्या प्रसिद्ध बाके बिहारी मंदिरात पैसे देऊन होणाऱ्या विशेष पूजेवरून सरन्यायाधीशांनी या सुनावणीवेळी संताप व्यक्त केला. श्रीमंतांच्या विशेष पूजेमुळे देवाच्या विश्रांतीत अडथळा येत असल्याचं सरन्यायाधीश सूर्यकांत म्हणाले आणि त्यांनी मंदिर व्यवस्थापन आणि उत्तर प्रदेश सरकारला एक नोटीसही बजावली. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूया. vrindavan इथल्या बाके बिहारी मंदिरात देवाच्या एका पूजेवरून सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाली. बाके बिहारी मंदिराच्या दर्शन वेळेत बदल करावा, काही पारंपरिक धार्मिक प्रथा विशेषतः देहरी पूजा थांबवण्याशी संबंधित ही याचिका होती. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी सुरू होती. या खंडपीठात सरन्यायाधीश सूर्यकांत, न्यायमूर्ती जयमाल्या बागची आणि न्यायमूर्ती विपुल पांचोली यांचा समावेश होता. बाके बिहारी मंदिरात लाखो भक्त दर्शनासाठी येत असतात. हे मंदिर देशातल्या प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मंदिर आहे. या मंदिराच्या देवदर्शनाच्या वेळा आणि प्रथांमध्ये केलेल्या बदलांना एका याचिकेद्वारे सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. म्हणजे ज्या वेळेत देवाच्या विश्रांतीसाठी सामान्य भाविकांना दर्शन बंद केलं जातं त्यावेळी श्रीमंत लोक मात्र पैसे देऊन पूजा करतात असा याचिकाकर्त्यांचा आक्षेप होता. आणि मुख्य म्हणजे या सगळ्यामुळे देवाला विश्रांती मिळत नसल्याचं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. आता ही याचिका का दाखल झाली यासाठी थोडं मागं जावं लागेल. बारा सप्टेंबर रोजी व्यवस्थापन समितीनं गर्दी नियंत्रणासाठी देवाच्या दर्शनाच्या वेळेत दररोज सुमारे अडीच तास वाढवण्याचा आदेश दिला होता. पण समितीच्या या आदेशाचं सेवायतांनी पालन केलं नव्हतं. दर्शनाची वेळ वाढवण्याच्या समितीच्या निर्णयाला सेवायतांचा विरोध थेट न्यायालयात गेला. नरेंद्र गोस्वामी यांनी सेवायतांच्या बाजूनं समितीच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. गोस्वामींनी दाखल केलेल्या या याचिकेत काय म्हटलं होतं ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ते म्हणतायत, भगवान बाके बिहारीची सेवा बालरूपात होते, त्यामुळे त्यांना आरामासाठी पुरेसा वेळ हवा आहे. याशिवाय भगवान बाके बिहारी रात्री निधिवनात रासलीलेसाठी जातात, त्यामुळे त्यांना सकाळी लवकर जागा करता येत नाही. या याचिकेनुसार देवाच्या दर्शनाची वेळ ही परंपरा आणि चालीरीतींचा भाग आहे. ऐतिहासिकरित्या त्यांचं पालन होतं, पण आता वेळ बदलल्यामुळे देवाच्या अंतर्गत विधींमध्ये बदल करावा लागत असल्याचं याचिकाकर्त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. यावर सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ते काय म्हणाले ते पाहण्यापूर्वी याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी काय म्हटलं होतं तेही पाहूया.
सर्वोच्च न्यायालयात याचिकाकर्त्यांची बाजू ज्येष्ठ वकील श्याम दिवाण यांनी मांडली. सर्वोच्च न्यायालयासमोर युक्तिवाद करताना दिवाण यांनी मंदिरात दर्शनाच्या वेळा आणि मंदिरातील प्रथांमधील बदलांवर चिंता व्यक्त केली आणि अशा बाबी काळजीपूर्वक हाताळण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. त्यांच्या मते यासाठी काही प्रमाणात संवेदनशीलतेची आवश्यकता असल्याचंही दिवाण म्हणाले. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. ते म्हणाले, याचिका पूजेच्या वेळेत बदल करण्यासंदर्भात दाखल करण्यात आलेली आहे. पूजेची वेळ पवित्र आहे याचं काटेकोरपणे पालन केलं जातं. पूजेच्या वेळेला केवळ प्रशासकीय मुद्दा मानला जाऊ शकत नाही, कारण ते जुन्या परंपरांशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे दर्शनाच्या वेळेत बदल करण्यावर दिवाण यांनी आक्षेप घेतला. यावर सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी दर्शन वेळेत श्रीमंतांकडून होणाऱ्या पूजेवर टिप्पणी केली. ते काय म्हणाले तेही पाहूया. ते म्हणाले, दुपारी बारा वाजता मंदिर बंद केल्यानंतर देवाला एक मिनिटासाठीही विश्रांती घेऊ दिली जात नाही. जे श्रीमंत लोक मोठी रक्कम देऊ शकतात त्यांनाच या वेळेत विशेष पूजा करण्याची परवानगी दिली जाते. हे एक प्रकारे देवाचं शोषण केलं जात आहे. ही प्रथा योग्य नाहीये. दर्शनाच्या वेळेत बदल करता येत नाही, यामुळे मंदिराशी संबंधित विधिविधानांची वेळही बदलते. देवाच्या विश्रांतीची स्वतःची वेळ असते, यात हस्तक्षेप करता येत नाही, असं परखड मत सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी मांडलं. यावर श्याम दिवाण यांनी सहमती दर्शवली. ते म्हणाले, देवाच्या विश्रांतीच्या वेळी कुणालाही विशेष दर्शन पूजनाची परवानगी देऊ नये. तर सेवायतांचे वकील नरेंद्र गोस्वामी यांनी सांगितलं, व्यवस्थापन समितीनं दर्शनाची वेळ वाढवली आहे, देहरी पूजनाला थांबवलंय. लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी दोन कंपन्यांनी अर्ज केला होता, त्यापैकी एका कंपनीला नियमांविरुद्ध काम देण्यात आलंय. यावर दुसऱ्या कंपनीनं आक्षेप घेतलाय. एकंदरीत व्यवस्थापन समितीचा गोंधळ सर्वोच्च न्यायालयासमोर मांडण्यात आला. यावर सरन्यायाधीशांनी सर्व पक्षांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं उच्चाधिकार समितीला नोटीस बजावण्याचे निर्देश दिले आणि या प्रकरणाची पुढची सुनावणी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात करणार असल्याचं सांगितलं. दरम्यान एकोणीसशे एकोणचाळीसच्या व्यवस्थापन समितीच्या जागी राज्य नियंत्रित ट्रस्ट स्थापन करण्याच्या प्रयत्नातून हा वाद निर्माण झाल्याचं सांगण्यात येत आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली ट्रस्ट संबंधीच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या एका याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं निर्णयाच्या घटनात्मक वैधतेची तपासणी करायला नकार दिला होता. त्यातूनच हा वाद झाल्याचं बोललं जात आहे. या याचिकेच्या निमित्तानं सामान्य भाविक आणि श्रीमंत लोकांमध्ये दर्शनात होणारा भेदभावही समोर आलाय. पैसे दिल्यानं देवाची वेळही विकत घेता येते का, अशी टीकाही होतीये. पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी देवाच्या विश्रांतीवरून व्यक्त केलेलं मत किंवा टिप्पणीवरून नवा वाद निर्माण होणार असं दिसतंय. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.